पुन्हा रोजगार गावासाठी, गावातली तरुणाई जी आहे ही बाहेरगावी जाते, तर त्यांना रोजगार देणे, त्यांना स्वयंरोजगार देणे किंवा नोकरी धंद्याला देणे, हे एक त्याच्याकडे फार हा गंभीर मुद्दा आहे.
राजकारणामध्ये पहिल्यांदा उतरलं, कारण तुम्ही स्वतः वकील आहात, न्याय आणि विधितज्ञ तुम्ही असता. राजकारणामध्ये पहिलं उतर असताना सुरुवातीला आपल्या घरापासून सुरुवात केली आहे, कसं
हां, आणि ते जास्त महत्त्वाचा मुद्दा आहे हा खरं तर. राजकारणात उतरताना मला माझं स्वतःच्या गावातून मला तिथे उतरायला मिळालं आणि खरंच मी बघते की लग्न झाल्यापासून बघते तिथले जे प्रॉब्लेम आहेत ते ॲज it is अजूनही कायम आहेत. त्याच्यात मला काहीतरी करता येईल, माझ्या घरातले जे गावातले प्रॉब्लेम आहेत त्याच्यासाठी त्याचा खूप आनंद आहे. आणि खरंच ते मी
जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीचं रणशिंग सुरू झालेलं आहे. आपण बघतोय रणशिंग फुंकल्यासारखं झालेलं आहे आणि सर्वाधिक जास्त लक्ष आहे ते शिरगाव जिल्हा परिषद, शिरगाव पंचायत समितीकडे. आपण पाहतोय भाजप आणि सेनेच्या युतीच्या माध्यमातून या ठिकाणी नयना उदय पवार ह्या निवडणूक रिंगणामध्ये आपण त्यांचे संवाद साधतो. स्वागत आहे तुमचं.
नमस्कार.
शिरगाव पंचायत समिती गणामध्ये या ठिकाणी तुम्ही उभे आहात युतीच्या माध्यमातून, कसं पाहताय?
शिरगाव पंचायत समिती गणामध्ये मी भाजप शिवसेना रिपाई युतीच्या वतीनं मला उमेदवारी जाहीर झालेली आहे. खरंच मला इथे काम करायला खूप आवडेल. कारण काय माहिती आहे, मागील आपण 8 वर्ष बघतोय की काहीच तिथे विकास दिसून येत नाही किंवा काही काम झालेलंच दिसून येत नाही आहे. आणि हे करणं आम्हाला राजकीय किंवा हे बघण्यापेक्षा लोकांसाठी काम करण्याची खूप इच्छा आहे आणि ती मला संधी चालून आलेली आहे आणि ह्या युतीच्या मार्फत मला चांगल्या प्रकारे काम करता येईल आणि ते मला करण्याची खूप इच्छा आहे.
राजकारणामध्ये पहिल्यांदा उतरलं, कारण तुम्ही स्वतः वकील आहात, न्याय आणि विधितज्ञ तुम्ही असता. राजकारणामध्ये पहिलं उतर असताना सुरुवातीला आपल्या घरापासून सुरुवात केलेली आहे, कसं लागलं?
हां, आणि ते जास्त महत्त्वाचा मुद्दा आहे हा खरं तर. राजकारणात उतरताना मला माझं स्वतःच्या गावातून मला तिथे उतरायला मिळालं आणि खरंच मी बघते की लग्न झाल्यापासून बघते तिथले जे प्रॉब्लेम आहेत ते ॲज it is अजूनही कायम आहेत. त्याच्यात मला काहीतरी करता येईल, माझ्या घरातले जे गावातले प्रॉब्लेम आहेत त्याच्यासाठी त्याचा खूप आनंद आहे. आणि खरंच ते मी पहिल्यापासूनच ठरवलं की याच्यासाठी काय करता येईल आणि ते मी नक्कीच करणार आहे. तर सगळ्यात महत्त्वाचा प्रॉब्लेम म्हणजे तिथे असणारा पाण्याचा.
काय नेमके प्रॉब्लेम काय समोर तुमच्या समोर?
कालही आमची गावात मीटिंग झाली, त्याच्यामध्ये पाण्याचा प्रॉब्लेम जोरात उठवला गेला आणि इमिजिएट मी त्या पाण्याच्या ह्याच्यासाठी बघायला, पाण्याच्या त्या प्रॉब्लेमकडे लक्ष द्यायला सुरुवात केलेली आहे आणि तो प्रॉब्लेम सॉल्व्ह प्रेफरन्शियली पहिला हा पाण्याचा प्रॉब्लेम गावाचा सोडवला जाईल. दुसरा तिथे असणारा रस्त्याचा तर खूप बिकट अवस्था आहे आणि ही वारंवार होणारी अवस्था आहे, त्याला कायमस्वरूपी काय उपाययोजना करता येईल ह्या संदर्भात देखील बघितलं जाईल. दुसरा तिथे स्ट्रीट लाईटचा एक महत्त्वाचा मुद्दा आहे, त्याच्याकडे बघणं गरजेचं आहे. पुन्हा रोजगार गावासाठी, गावातली तरुणाई जी आहे ही बाहेरगावी जाते, तर त्यांना रोजगार देणे, त्यांना स्वयंरोजगार देणे किंवा नोकरी धंद्याला देणे, हे एक त्याच्याकडे फार हा गंभीर मुद्दा आहे आणि हा अतिशय, कारण पुढची पिढी ही तरुण आहे, तरुणाकडे पुढचं आपलं कामकाज जाणार आहे. तीच जर व्यवस्थित आपल्या गावात चांगल्या पद्धतीनं राहणार असेल तर ते नक्कीच गावासाठी गरजेचं आहे. कारण आपण बघतोय गावं ओसाड पडायला लागलेत, लोक बाहेर जातात, त्यांना इथे थांबवणे, त्यांना इथेच रोजगार निर्मिती करून देणे हे एक आपलं काम राहणार आहे.
म्हणजे रस्ते पाकाड्या होतील पण त्या पलीकडे आपण काम करण्याची आपली तयारी आहे.
नक्की नक्कीच, तेच तर गरजेचं आहे. आता आपल्याकडे लोकं राहिली तर आपलं गाव राहणार आहे.
गावातील टुमुकदार घरं फक्त फक्त बघण्यासारखीच आपण शोभिवंत असं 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 नको,
असं नको की त्याच्यात माणसंही हवी, त्यासाठी आपण काम करायचं.
माणसे हवी. त्या ठिकाणी बडे नेते आहेत, अजून आपण पाहिलं तर मोठा इतिहास त्या ठिकाणचा आहे आणि घराणेशाही आपल्याला दिसून येते, काय सांगा?
कसं आहे, ही घराणेशाही चालून आलेली आहे, लोकही ते सहन करत आलेले आहेत. पण आता आपण त्याला छेद देत त्यांना हवे असणारा असं माझ्या दृष्टीने आणि लोकांच्या दृष्टीने त्यांना व्यक्ती मी उमेदवार म्हणून त्यांच्यासमोर आहे. लोकांनीच मला तुम्ही आहे, तुम्ही पाहिजे असं केलेलं आहे आणि त्यामुळे मलाही चांगली संधी मिळालेली आहे आणि नक्कीच घराणेशाही त्यामुळे आपण बाजूला करू शकतो. लोकांना बाजूला करण्याची संधी आहे. घराणेशाहीला छेद देऊन आपण एक नवीन माणूस तिथे त्यांना पर्याय म्हणून देऊ, असं चांगल्या पद्धतीनं काम होईल आणि ही असलेली घराणेशाही ही तिथून बाजूला होईल.
एक वेगळं नातं पाहायला मिळतं, सय्यद आणि पवार बांधव म्हणजे आपण एक पाहिलं जातं, बंधुभावाचं नातं आहे.
नक्कीच
तुम्हाला वाटतंय सय्यद बांधवाची मतं आपल्याला मिळतील?
नक्कीच. सय्यद आणि पवार हे बहीण भाऊ, हे देवाच्या म्हणजे आपण दर्गा आणि आमची महाकाली हे बहीण भाऊ या उद्देशाने किंवा या पद्धतीनं आपण केलं जातं.
पवार
आमची महाकालीची पालखी तिथे जाते. हे सगळं इतकं चांगलं रिलेशन आहे, त्यामुळे इथे मला कुठल्याही प्रकारची अडचण येईल असं अजिबात वाटत नाही. आणि मला त्या बहीण भाऊ, मी सून आहे, माझे नातेवाईकच आहेत ते, आणि त्या पद्धतीनंच मला त्यांच्याकडनं सहकार्य होणार आहे हे मला माहिती आहे. आणि ह्या विश्वासानंच मी या निवडणुकीत उतरलेले आहे की मला माझ्या गावाने मला समोर दिलेला आहे.
सय्यद बांधव आपल्याला मतदान करतील,
सय्यदांकडनं मला तसं मी नाही म्हणूच शकत नाही, ती माझीच माणसं आहेत. मी तेच म्हणते की माझी माणसं आहेत, माझेच ते आहेत.
पण त्या ठिकाणी आपण जर पाहिलं मॅडम, त्या ठिकाणी आपण पाहिलं तर बाबू साळवींचा वोटिंग दिसून येतं जास्तीत जास्त सय्यद बांधवांवरती, त्याकडे कसं करणार, ते कसं पाहणार तुम्ही?
ते आपण बघूच मतदानानंतर. मला पूर्ण खात्री आहे की माझी माणसं आहेत, माझी कुटुंबीय आहेत आणि ती मला नक्कीच स्वीकारणार आहेत. तिथे कुठेही सय्यद पवार असं होणारच नाहीये.
एकंदरीत आपण जर पाहिलं त्या ठिकाणी चार गाव आहेत, शिरगाव आहे, कोणकोणसण आहे, कोपरी, सैदवाडी आहे. पण ह्या ठिकाणी विकास काम करताना नेते कमी पडले असं वाटतं तुम्हाला?
नेते कमी पडलेपेक्षा आपल्याला काम करण्याची आपली प्रवृत्ती असली पाहिजे आपल्या लोकांसाठी.
मानसिकता
कोण कमी पडलं, कोण जास्त पडलं हा विषयच नाही. आपण निस्वार्थीपणे मनापासून लोकांसाठी काम केलं पाहिजे आणि ते दिसलं पाहिजे. काम लोक हे त्यांचं काम होण्याशी त्यांचं हे असतं. तुम्ही बाकीचं तुम्ही बाजूला ठेवा, काम केलं पाहिजे मनापासून.
आजपण आपण इतिहास पाहिला तर त्या ठिकाणी जिल्हा परिषद असो, पंचायत असो, मग इतिहास सांगायला नको की तुम्ही त्या तुमचं ते गावच आहे, पण तो इतिहास पाहिला त्या ठिकाणी कुठे विकास रखडला गेला, कारण आपल्याकडे ग्रॅव्हिटीची पाणी योजना असो किंवा आता जो आपण रस्ता बघतो ज्या ठिकाणी सैदवाडी आहे किंवा पोफळी नाका आहे त्या ठिकाणी रस्त्याची बिकट अवस्था आहे, मग तिकडे कसं पाहताय?
हो होय होय होय.
पवारवाडी पोफळीकडे तर दुर्लक्षित असल्यासारखंच झालेलं आहे. खरोखरच विकास ना रखडला म्हणजे विकास नाहीच आहे, रखडला म्हणायलाच नको. आणि ते आता आपण करायचे.
याला कारणीभूत कोण, जबाबदार नेमकं कोण, कोण तुम्ही जबाबदार कोणाला धरताय?
जबाबदार म्हणजे आता इथून आधी जी कार्यपद्धती काम होत होतं तेच जबाबदार आहेत आणि त्यांनाच आपण आता बदलायचे लोकांनी.
म्हणजे परिवर्तन हे नक्की होणार.
परिवर्तन हे होणारच आणि ते लोकांनी मान्य पण केलेलं आहे.
लोकांपर्यंत जाताना आपलं नेमकं विजन काय आहे, काय नेमकं विकास कामं कशा पद्धतीने करणार, काय नेमकं विजन?
विकास काम म्हणजे पाणी तर म्हणजे ॲज मगाशी मी सांगितलं तसं पाणी हे प्रेफरन्शियल बघितलं जाईल, पाणी, रस्ता आणि सर्वात महत्त्वाचं रोजगार, वरती गावा इंटेरियर याच्यामध्ये लाईटची व्यवस्था हे बघितलं जाईल आणि प्रेफरन्स रोजगाराकडे मोठ्या प्रमाणावरती आपण लक्ष देणं गरजेचं आहे.
असं म्हटलं जात आहे की एकंदरीत धनशक्तीचा वापर केला जाईल आणि जनशक्ती आमच्या बाजूने, असे ते आता विरोधक म्हटले जाते की बाबा जनशक्ती जनशक्ती असं असं प्रचार प्रसार होईल, काय सांगाल?
धनशक्ती आणि जनशक्तीचा आता आपणच बघतोय, धनशक्तीचा आम्ही काहीच हे करू शकत नाही, जनशक्तीच माझ्या मागे आहे. ते म्हणतात ते बरोबर आहे, जनशक्ती माझ्या बरोबर आहे, आता धनशक्ती कुठे येईल ते बघावं.
आपण जर पाहिलं तर धनशक्ती कुठे ते बघा, पण तुमचे विजन पाहता, विजन नेमकं काय?
<laughs>
तर आता पाहिलं तर महिलांना बचत गटाच्या माध्यमातून रोजगाराची निर्मिती झाली, तुम्ही स्वतः एक महिला आहे,
हां, तो एक चांगला मुद्दा आहे. बचत गट आहेत ना, खूप चांगल्या पद्धतीनं पोफळीमध्ये काम करतायत, पण ते कसं आहे, ते काम करतायत, ते उत्पन्न चांगल्या पद्धतीचं ते निर्माण करू शकतात, पण त्याला एक मार्केट असलं पाहिजे.
बरोबर.
हे जे मार्केट आहे ना ते आपण त्यांना देण्याचा प्रयत्न, मी कालही त्यांना तेच सांगितलं की आपण बचत गट चांगल्या पद्धतीनं काम करतायत, त्यांनी जे वस्तू किंवा जे त्यांच्याकडचं जे उत्पादन आहे त्याला चांगल्या पद्धतीनं मार्केट निर्माण करून देणे हे एक माझं काम राहणार आहे. चांगला प्रश्न विचारला आपण.
आपल्या समोर स्नेहा साळवी जे आहेत त्या माजी सरपंच आहेत पोफळी गावच्या, ते आपल्या समोर उभे आहेत. कसं पाहताय त्याकडे?
हां, तुम्ही आता मगाशी विचारलं तसंच की ते घराणाशाही आहे, ती लोकांना पण नको आहे. मी जरी नवीन असले तरी माननीय प्रशांतजी यादव साहेब, सपना यादव मॅडम, भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि रिपाई ह्या युतीच्या माध्यमातून मी आता काम करणार आहे आणि आम्ही चांगल्या पद्धतीनं तिथे काम करू आणि मग ते मतदानातून दिसून येईल.
विधानसभेला आपण पाहिलं त्या ठिकाणी स्वतः तुमचे प्रशांत यादव साहेब आपल्या घरातले व्यक्ती उभे होते आणि त्या ठिकाणी चांगला मताधिक्य आपल्याला त्या ठिकाणी मिळालं होतं. असंच मताधिक्य आपल्याला अपेक्षित,
100%, 100% असंच मताधिक्य मिळणार.
कारण एकंदरीत आपण जर पाहिलं त्या ठिकाणी जे मताधिक्य मिळालं होतं सर्वाधिक मताधिक्य आपल्या त्याच गणातून मिळालं होतं आणि तो गण अजून तसंच अबाधित आहे.
होय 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 होय, तसाच अबाधित आहे. आम्ही त्याही वेळेला त्या गणामध्ये फिरलो होतो आणि त्याच पद्धतीनं आताही चांगल्या पद्धतीनं काम होईल अशी मला नक्की खात्री आहे.
मतदारांना काय सांगू इच्छिता, मतदारांना काय आवाहन करू इच्छिता?
मतदार सुज्ञ आहेत एकतर आपले आणि त्यांना माहिती आहे की आपल्याला कोण आपल्यासाठी काम करू शकतो. कारण आम्ही राजकारणात आता आलोय. मी माझ्या व्यवसायाच्या माध्यमातून किंवा सहकाराच्या माध्यमातून आमची लीगल साक्षरता ह्या माध्यमातून गावोगावी फिरलेले आहे आणि त्यामुळे राजकारण करणं हे आमच्या रक्तातच नाही. आम्ही समाजकारण हे बेसिक आमचं आहे आणि हे लोकांना माहिती आहे. लोकांना चांगलं पाहिजे, चांगला बदल पाहिजे आणि त्यामुळे जनता नक्कीच माझ्या पाठीशी उभी राहील याची खात्री आहे. नुसतीच मी खात्री नाही, तर ह्या सगळ्या कारणाने जनता ही 100% माझ्या मागे उभी राहील आणि जसं मागच्या वेळेला काम झालं त्याच पद्धतीनं आता काम तिथे होईल याची पूर्ण खात्री.
आपल्या पाठी नागरिक प्रश्न सुभाषराव चव्हाण आपल्या पाठीशी आहेत, त्याचबरोबर प्रशांत यादव पाठीशी आहेत, स्वप्नाताई यादव आपल्या पाठीशी आहेत.
हो, नक्कीच.
काय बघताय, कसं पाहताय सगळ्या गोष्टी? कारण बघा, निवडणूक आहे, 4 दिवसात निवडणूक होऊन जाईल, पण जे काम तुम्हाला करायचं आहे तुम्ही पूर्वीपासून करत आलात, पुढे पण तुम्हाला करायचं आहे.
हो हो.
कसं पाहताय सगळ्या गोष्टीकडे?
चव्हाण साहेबांकडनं तर आम्हाला ते आमच्या रक्तातच आहे मुळात. आपण काम करायचं ते झोकून करायचं आणि लोकांसाठी करायचं, त्याच्यात कुठलीही अपेक्षा न ठेवता हे निस्वार्थीपणे काम केलं की जनताही आपल्या मागे राहण्यापेक्षा त्यांचंच भलं होतं आणि ते जे आपल्याला त्यांच्याकडनं जी आपल्याला दुवा म्हणतात किंवा त्यांच्याकडनं जे आपल्याला हे मिळेल, आशीर्वाद मिळतो, तो आपल्याला खूप समाधान देतो, मानसिक समाधान.
अनेक तरुणांना त्यांनी उभं केलेलं आशीर्वाद मिळतो.
हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे आणि ते आता रिफ्लेक्ट होणारच आहे. आणि यादव साहेबांची कामाची पद्धत, सपना मॅडमची कामाची पद्धत, ह्या सगळ्या सिस्टमॅटिक काम आणि विजन ठेवून करायचं काम, ह्यामुळे ही जे आमच्या फॅमिलीमध्ये जे आहे ते आपण इथे पण पाहणार आहात आणि त्यामुळे जनतेला माहिती आहे की ह्यातून आपल्याला नक्की चांगलंच मिळणार आहे.
माझ्या मनातला प्रश्न आहे की तुम्ही वकील क्षेत्रामध्ये आहात, सामाजिक काम करताय, असं कधी वाटलं होतं मी राजकारणामध्ये येईन?
कसं आहे, वकिली क्षेत्रामध्ये सुद्धा आता मी आमच्या बार असोसिएशनची उपाध्यक्ष आहे आणि तिथून आम्ही आमच्या लोकांचे जे असतात त्यामध्ये आम्ही कामं करत असतो.
बार असोसिएशनचे उपाध्यक्ष आहात.
एवढ्या ह्याच्यात मी लगेच ह्याच्यामध्ये असं माझं काही हे नव्हतं, पण झालं आणि हे चांगल्या पद्धतीनं होईल.
जेव्हा आपलं नाव डिक्लेअर झालं तेव्हा तुम्हाला नेमकं काय वाटलं?
हो, हां, आनंद तर झालाच आणि जबाबदारीही वाढली याची जाणीव झाली मला आणि आता बांधिलकी पण आहे, ते नक्कीच आम्ही पार पाडू.
मतदारांना आव्हान.
मतदारांनी आता ह्या सगळ्या गोष्टी आपण ऐकल्यानंतर माझं विजन क्लिअर आहे आणि मला लोकांसाठी काम करायला खूप इच्छा आहे आणि आवडेल देखील. त्यामुळे त्यांनी सर्वस्वी माझ्या पाठीशी राहावं, भरघोस मताने मला निवडून द्यावं. तसंच माझे सय्यदवाडीचे बांधव आणि पवारवाडीचे बांधव, शिरगाव, कोंडफणसवणे आणि कुंभारली हे सगळी बांधव माझे जे आहेत मतदार बंधू भगिनी, ते पूर्णपणे माझ्या पाठीशी राहावेत अशी माझी इच्छा आहे आणि पूर्ण ताकदीनं आपण सगळ्यांनी मिळून काम करूया. हे जे काम आहे हे माझे कोण मी एकटी नाही आहे, आपण सगळेच जण आहात आणि आपण सगळ्यांनी एकत्र येऊन काम करूया. आपली सजेशन वेळोवेळी घेतली जातील, लोकांना काय हवंय काय नको हे त्यांच्या सूचनांप्रमाणे काम केलं जाईल. मी एकटेच ठरवून कुठलंही काम होणार नाही आहे, त्या पद्धतीनं काम मी करणार आहे आणि त्यासाठी मला कुठेतरी माझ्या हातात पावर्स पाहिजे, कुठेतरी सत्तेत पाहिजे, काहीतरी पद पाहिजे, तर मी ही कामं करू शकते. नुसतंच काही गोष्टी होत नाहीत. तुम्हाला काहीतरी पद असेल तरच तुम्हाला चार लोक विचारणार असतात. तर ती मला संधी मिळावी आणि ही संधी आपण मायबाप जनता देऊ शकते, ती माझ्या पाठीशी राहावी आणि मला भरघोस मताने निवडून द्यावी ही मी विनंती करते लोक मतदारांना.
आपण जर पाहिलं ह्या ठिकाणी शिरगाव पंचायत समिती गणातल्या युतीच्या उमेदवार नयना पवारांनी यांचं विजन सांगितले. रस्ते, पाकाडी, पाणी सगळ्या गोष्टी होतात, पण त्याही पलीकडे जाऊन रोजगाराची निर्मिती कशी करण्यात येईल, त्याबरोबर महिलांना बचत गटाच्या माध्यमातून ऊर्जा कशी देण्यात येईल, ह्या गोष्टी त्यांनी सांगितल्या आहेत. धन्यवाद.